नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी एका ठिकाणी उभा आहे, अशा ठिकाणी उभा आहे, आपल्याला पाठीमागे दिसत असेल की हे बघा, हे बघा, इथं आहे सरकारी पिंजरा. मला नाव दिसत असेल, नाव जरी नाही दिसलं तरी तुम्हाला लक्षात येईल की हे आहे कारागृह, म्हणजे सातारा जिल्हा कारागृह आहे. आणि या सातारा जिल्हा कारागृहाच्या बाहेर मी उभा राहून हा व्हिडिओ शूट करतोय. तुम्ही म्हणाल कशासाठी शूट करतोय, तर याचं कारण असं आहे की या कारागृहातून एक वाघ बाहेर येणार आहे. म्हणजे जे भाजपचं सरकार आहे, या भाजपच्या लोकांनी, जे लोक म्हणणं चुकीचं आहे त्यांना, तर भाजपमध्ये जे कुत्री आहेत, डुकरं आहेत, त्याच्यानंतर कोल्हे आहेत, लांडगे आहेत, तर ह्या लांडग्यांनी, कोल्ह्या कुत्र्यांनी ह्या एका वाघाला त्रास दिला होता, त्याच्यावर खोटे गुन्हे दाखल केले होते. आणि हा वाघ साधारण गेले 25, 26, 27 दिवसापासून, नाही 2 तारखेपासून, म्हणजे आज तारीख आहे 29, तर एवढ्या दिवसापासून तो ह्या कारागृहात आहे. त्याच्यावर खोटे गुन्हे दाखल केले होते, म्हसवड पोलीस ठाण्याने खोटे गुन्हे दाखल केले होते. त्यांचं नाव आहे Ajinath Kevate. हे Ajinath Kevate भाजप सरकारच्या कारभारावर सतत फायरिंग झाडत होते. फायरिंग म्हणजे लोकशाही मार्गाने आंदोलनं करायचे. त्यांनी भाजपच्या काही नेत्यांचा भ्रष्टाचारसुद्धा चव्हाट्यावर आणलेला होता आणि म्हणून त्यांच्यावर हा गुन्हा दाखल केलेला होता. पोक्सो, ॲट्रॉसिटी वगैरे अशा प्रकारचे त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले होते. आणि म्हणून हा जो वाघ आहे, जो लोकशाहीसाठी संविधानासाठी भांडणारा वाघ आहे, Ajinath Kevate असं त्यांचं नाव आहे, त्यांना ह्या जेलमध्ये जेरबंद करण्यात आलेला आहे. काल त्यांचा जामीन मंजूर झाला होता आणि आज आम्ही थोड्याच वेळापूर्वी ते जामीन मंजूर झालं, त्याचं एक कागदपत्र या जेलमध्ये पोस्ती केलेले आहेत, ते आतमध्ये गेलेले आहेत कागदपत्र. आणि आता हा वाघ बाहेर येईल थोड्या वेळात, त्याचं पुष्पगुच्छ घेऊन आम्ही त्यांचं स्वागत करणार आहोत. त्यासाठी मी इथं आलेलो आहे. तर आपण बघू शकता, हे आहे कारागृह. तर ह्या कारागृहातून ते थोड्या वेळात बाहेर येणार आहेत. मी बाहेर आल्यानंतर मी तुम्हाला याबाबत अवगत करेनच.
तर अखेर वाघ बाहेर आलेला आहे आणि मी या वाघाला भेटण्यासाठी काल, खरं तर कालच जामीन मंजूर झालेला होता, परंतु थोडंसं कागदपत्र वगैरे पूर्तता करायला वेळ गेला. तर आज वाघ आलेला आहे बाहेर, जेलमधून बाहेर आलेला आहे. खरं तर तिथूच शूटिंग करायचं होतं, पण आम्हाला पोलिसांनी शूटिंग करू दिलं नाही. तर आता बाहेर आम्ही जेलच्या बाहेर रस्त्यावर शूटिंग करतोय. तर हे आहेत वाघ Ajinath Kevate, तर त्यांचं मी स्वागत करतो. तर मग हां, तर पहिल्यांदा तुमचं फार फार अभिनंदन.
Thank you.
तुम्ही लोकशाहीसाठी, संविधानासाठी लढा देताय आणि हा लढा आपल्याला असंच चालू ठेवायचा आहे. कुठे घाबरायचं कारण नाही, कारण तुम्ही लोकशाहीसाठी, संविधानासाठी लढताय. त्याच्यामुळे ही लढाई, मी तर तुमच्या अगोदर 102 दिवस आत जेलमधून बाहेर आलेलो आहे. आता तुमचे काय महिनाभर तुम्ही काढला असेल तर काही टेन्शन घ्यायची गरज नाही. आता मी प्रेक्षकांना सांगू इच्छितो की वाघांना आता मी लगेच त्रास देत नाही मुलाखत घ्यायला, पण थोड्या वेळाने जरा त्यांची मुलाखत द्यायची मानसिकता आहे नाही चर्चा करून मी नंतर तुमच्याशी संवाद साधेनच. तर धन्यवाद.